श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
स्वामी, माझे दत्तगुरू, माझी तुळजाभवानी आई, सगळ्यांचे आशीर्वाद आहेत.
माझे बर्थडे सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्ही तिथून कोल्हापूरला जाण्यासाठी निघालो आणि त्या रात्री मला श्री दत्तगुरू, श्रीपादवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती आणि श्री स्वामी समर्थ यांचा विलक्षण अनुभव आला. तो मी येथे सांगत आहे आणि तो मी आयुष्यभर कधीच विसरणार नाही. मी नरसोबाची वाडी, नृसिंहवाडी येथील श्री नृसिंह सरस्वती स्वामींचे नेहमी व्हिडिओ बघायची आणि तेथे होणारे कार्यक्रम पण बघायचे आणि मला इच्छा व्हायची की मी तेथे त्या कार्यक्रमाला हजर राहायला पाहिजे असं वाटायचं की एकदा तरी आपण तिकडे जावं. मी खूप वर्षापूर्वी गेलेली तिथे. मला परत इच्छा होत होती की तिथे जावं म्हणून. म्हणजे त्याला 17 वर्ष झाली आणि मी माझ्या मनात होतं की ते कोल्हापूरला आहे आणि मी बोलून पण दाखवलेलं, कोल्हापूरला जाणार आहोत तर तेथे आपण नरसोबाच्या वाडीला पण जाऊया. आणि आम्ही कोल्हापूरला निघालो आणि मला माहीत नव्हतं की ते वाटेतच ते नरसोबाची वाडी लागते म्हणून. आणि आम्ही रात्रीचं निघालो, आम्ही रस्ता विचारतोय आणि आम्ही पुढे जातो, परत वळून पाठी येतो, पुढे जातो, परत वळून पाठी येतो, असं कितीतरी वेळा झालं. मग तेथील एक रहिवासी असलेले दादा, त्यांनी आम्हाला सांगितले की इकडे जवळच नरसोबाची वाडी आहे, तिथून तुम्ही जाऊ शकता. आणि तेव्हा मला कळलं, अरे हे तर इकडेच आहे. आणि मग मी तिथे जाण्याचं ठरवलं आणि आम्ही शेवटी तिथे रात्री 1:30 वाजता पोहोचलो. म्हणजे दत्तगुरूंना मला तिकडे दर्शन द्यायचं होतं आणि त्यामुळे आम्ही 2-3 तास तिथेच फिरत होतो. आता तिथे हॉटेल कसं शोधायचं हा आम्हाला प्रश्न पडलेला. गावामध्ये शिरताच एक व्यक्ती आम्हाला दिसली, जणू काही ती आमची वाटच बघत होती. त्या व्यक्तीने आम्हाला हॉटेलबद्दल सांगितलं. आम्ही म्हटलं की मंदिराजवळ हॉटेल मिळतं का बघूया. तेव्हा तो म्हणाला की तुम्हाला माझ्याचकडे यायला लागणार आहे. आणि अर्धा तास झाला हॉटेल बघत होते, कुठेच जागा नव्हती, सगळं फुल झालेलं होतं. आणि मग शेवटी एका हॉटेल मालकाने इथे तिथे फोन करून विचारलं तेव्हा ह्याच्याच हॉटेलमध्ये जागा होती आणि आम्हाला परत तिकडेच जायला लागलं. पण आम्ही तिकडे गेलो तेव्हा ते हॉटेल बघितलं, रूम बघितली, खूप छान होती. आणि आम्ही निवांतपणे तिथे झोपलो. सकाळी आरामशीर उठलो आणि दर्शनाला गेलो.
श्री गुरुदेव दत्त. मला कृष्णामाईचं दर्शन झालं, नृसिंह सरस्वतींच्या पादुकांचं, दत्तगुरूंच्या पादुकांचं दर्शन झालं. विलक्षण अनुभव होता. श्री नृसिंह सरस्वती नमो नमः. मन भरून दर्शन घेतलं आणि कृष्णामाईचं पण दर्शन खूप छान झालं. खूप वेळ आम्ही तिकडे होतो. त्यांचं दर्शन न घेता मी आली असती तर मला मनाला खूप हुरहुर लागली असती आणि त्यामुळे दत्तगुरूंनी मला ते दर्शन स्वतः घडवलं. त्याचा मला इतका आनंद झाला.
श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.
माझ्या मनातील इच्छा स्वामींनी, दत्तगुरूंनी ओळखली होती आणि म्हणून मला त्या ठिकाणी त्यांनी पोचवलं होतं. श्री गुरुदेव दत्त, श्री नृसिंह सरस्वती, श्रीपाद वल्लभ, श्री स्वामी समर्थ. तेथे आम्ही काही गोष्टी खरेदी केल्या आणि नंतर आम्ही सकाळपासून काही खाल्लं नव्हतं म्हणून आम्ही नाश्ता करायला हॉटेलमध्ये गेलो. भरपूर नाश्ता झाल्यावर आम्ही कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी देवीच्या दर्शनाला निघालो.